GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. अंगणवाडी कर्मचारी, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हे दोन लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोणते ते दोन लाभ अनुज्ञेय होणार आहेत आणि याचा फायदा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, अंगणवाडी कर्मचारी, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी असून दैनिक लोकमतमध्ये आलेली महत्त्वपूर्ण बातमी आहे. या संदर्भात शासनानं निर्णय घेण्यात आलेला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेचा प्रभावी अंमलबजावणी करून बालकामधील कुपोषणाचं प्रमाण कमी करणं, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणं यासाठी विविध निकषावर अंगणवाडीचं गुणात्मक मूल्यमापन करण्यात येणार असून अंगणवाडी केंद्रांना गुणांकनानुसार प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मंत्रालयात बुधवारी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्याबाबत तसेच अहिल्यादेवी पुरस्कार वितरणाबाबत बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी एकत्रित केलेल्या कामाच्या निकषानुसार अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. अंगणवाडी केंद्रांना 10पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400 रुपये, 8 निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये आणि 9 निकष पूर्ण केल्यास 1800 रुपये व 10 निकष पूर्ण केल्यास 2000 रुपये याप्रमाणे दर महिना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देखील मिळणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीनंतर किंवा त्यांचा मृत्यू झाल्यास कुटुंबियांना ग्रॅज्युएटी एक रकमी आर्थिक सहाय्य जे आहे ते एक रकमी आर्थिक सहाय्य देण्याचं जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव सादर करण्यास मंत्री तटकरे यांनी या बैठकीत निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. त्यामुळं निश्चितच या संदर्भातला निर्णयसुद्धा होणार आहे. घरपोच आहार, वृद्धी संनियंत्रण क्षमता, 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचं पूर्वशालेय शिक्षण, गरम ताजा आहार, आहार आरोग्य दिवस, मुलांचे पोषण उपचार पुनर्वसन, स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणं आणि खुजी बालके यांचं प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणं असे निकष यासाठी ठरवण्यात आलेले आहेत. म्हणजे अहिल्यादेवी होळकर पुरस्कारांच्या वितरणासंदर्भातले निकष ठरवण्यात आलेला आहे. दरम्यान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जिल्हास्तरीय पुरस्काराचं वितरण पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या 300व्या जयंतीनिमित्त वितरण करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्याच तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. प्रोत्साहनपर भत्ता आणि ग्रॅज्युएटी संदर्भात ही महत्त्वपूर्ण अशी बातमी असून हे दोन लाभ अंगणवाडी कर्मचारी मदतनीस यांना अनुज्ञेय करण्यात आलेले आहे. त्यामुळे निश्चितच ही आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.